शेगाव तालुक्यात केस गळतीची साथ टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण शेगाव तालुक्यातील बोंडगाव कालवड हिंगणा या गावांतील नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक तीन दिवसांतच संपूर्ण टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात घाव घेत सर्वेक्षण सुरू केले आहे ही समस्या नेमकी कशाने उद्भवत आहे ही बाब अद्याप अस्पष्ट आहे प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी डॉक्टर बनकर यांच्यासोबत चर्चा केली असता त्यांनी सांगितले की कालवड बोंडगाव व हिंगणा या गावांमध्ये सवय करण्यात आला असून पेशंटचे प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत व सदरचा अहवाल हा जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आला आहे तालुक्यातील बोंडगाव कालवड हिंगणा या गावात अज्ञात कारणामुळे केसगळतीच्या आजाराने थैमान घातले आहे अनेक कुटुंबांतील सदस्य त्याचे बळी ठरत आहेत अगोदर डोके खाजवणे नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चकल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे बातम्या चोवीस तास न्यूज बुलढाणा मी रामा पाटील खारकर सरपंच संघटना शेगा तालुका अध्यक्ष गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजार आजार पसरलेला आहे तेव्हा केस गर्दी होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब हो, डिए यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे नेमका हा काय प्रकार आहे आणि किती दिवसापासून सुरू आहे आणि याच्यावर आपण प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे भोनगाव काय उपाय केलेला आहे तीन दिवसापासून आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव कालवड व कठोरा हो येथे अचानक गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सहाय्यक आरोग्यसेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे त्यामध्ये बोंडगाव कालवड व कठोरा हो येथे अनुक्रमे सोळा तेरा व सात के गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याचे सूचना व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पाठवलेला आहे आकाश माझे नाव सम्या दीपक इंगडे माझे